रोजी कुकमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पत्तागोबीची भाजी. पत्तागोबी मी कापून घेतलेली आहे, तिला आता चांगलं स्वच्छ धुवून काढू. धुतल्यावर तिला एक प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तर अद्रक लसूणचं पेस्ट करून घेतलेलं. टमाटर आणि मिरची कापून घेणार आहे. दोन चम्मच तेल टाकते. तेल गरम झालेले आहे, टाकते राई, थोडं जिरं, लसूण अद्रकचं पेस्ट. इथे लाल मिरची टाकली, त्याला तळून घ्यायचे. हिरवी मिरची टाकते, टमाटर टाकते. झालेले मिरची टमाटर, थोडे हळदी पावडर, थोडी धना पावडर, थोडा गरम मसाला, कस्तुरी मेथी टाकते थोडी. त्याच्यानंतर पत्तागोबी टाकते, चवीनुसार मीठ टाकते आणि याच्यावर प्लेट झाकून द्यायची. हिला मी झाकून दिलेले आहे भाजीला. भाजीला चाळून घेऊया खालीवरती. भाजी रेडी आहे. बघा किती छान झाली भाजी. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देते थोडी.